मंडळी, अजिंक्य देव यांना मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेते म्हणून ओळखलं जातं. माहेरची साडी चित्रपटामुळे ते घराघरात लोकप्रिय झाले. सिनेसृष्टीतील आजही त्यांची लोकप्रियता कायम आहे. अजिंक्य यांना त्यांचे आई वडील दिवंगत अभिनेते रमेश देव आणि सीमा देव यांच्याकडून अभिनयाचा वारसा लाभला. पुढे आई वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांनी अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. मराठीसह अनेक बॉलिवूड चित्रपटांमध्ये त्यांनी कामं केले. सध्या ते सोशल मीडियावर सक्रिय असतात. त्यांनी मराठी चित्रपटासंदर्भात नुकतीच एक पोस्ट शेअर केली. ही पोस्ट सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. तर सोशल मीडियावर मराठी भाषेला प्राधान्य न दिल्यामुळे अजिंक्य देव हे ट्रोल होताना दिसतात. यावर अजिंक्य देवने सुद्धा नेटकऱ्यांना सडेतोड उत्तर दिलं आहे. तर अजिंक्य देव यांनी इंस्टाग्रामवर व्हिडिओ स्वरूपात एक पोस्ट शेअर केलं. यात ते म्हणतात, मी अनेकदा हिंदी किंवा इंग्रजीमध्ये रील्स बनवतो, याचा अनेकांना त्रास होतो. त्यांना वाटतं मी माझी मायबोली विसरून या गोष्टी करतो. मला या सगळ्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे ही सगळी मंडळी मराठी चित्रपटाचा फर्स्ट डे फर्स्ट शो लागला की जातात तरी कुठे? हे लोक मराठी चित्रपट पाहायला जात असतील तर या मंडळींनी नक्की मला तसं सांगावं, म्हणजे मी त्यांना सलाम ठोकेन. तर बघूया अजिंक्य देव नेमके त्यांच्या व्हिडिओमध्ये काय म्हणाले.
या प्लॅटफॉर्मवर काही लोकांना मी हिंदीमध्ये रील्स बनवतो किंवा इंग्लिशमध्ये रील्स बनवतो म्हणून त्रास होतो आणि त्यांना असं वाटतं की मी माझी मायबोली विसरून काही गोष्टी करतो आणि सतत तसंच करतो. तर मला या सगळ्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की आज ही सगळी मंडळी मराठी चित्रपट लागला की फर्स्ट डे फर्स्ट शोच्या तिकिटाला जाऊन बसतात का? असतील तर मला त्यांनी नक्की दाखवावं आणि मग मी त्यांना सलाम ठोकेन. कारण आज मराठी चित्रपटसृष्टी ज्या पद्धतीने चालायला हवी होती त्या पद्धतीने नाही चालत आहे. काही चित्रपट चालत आहेत, not that it is not doing very well, पण हिंदीमध्ये ज्या पद्धतीने चित्रपट चालतात त्या पद्धतीने मराठीत चालत नाही आहेत. तर हेच सगळे, माझी खात्री आहे आणि माझा कशालाही विरोध नाही, परंतु मी एवढंच म्हणेन की हेच सगळे हिंदी चित्रपटांना, मग ती मोठ्या स्टार कास्टची असोत, मोठी असोत, कशीही असोत, 101% 500 ते 1000 रुपयाचं तिकीट देऊन नक्की जात असणार आणि म्हणूनच तरी सगळे चित्रपट एवढे चाललेत. तर मी या सगळ्यांना माझ्या मनापासून एक विनंती करतो की मान्य आहे, मी हिंदीत बोललो किंवा इंग्लिशमध्ये बोललो, मायबोली सोडून बोललो असेल तर मी मायबोलीत बोलेन, पण मग तुम्ही सगळ्यांनी या प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ टाकून सांगा की आम्ही मराठी चित्रपटच बघणार आणि आम्ही मराठी चित्रपटाला पहिल्या दिवशी जाऊन गर्दी करून हे चित्रपट ही हिंदीच्या तोडीस तोड असे चालवू, सगळेच मराठी चित्रपट. आणि मग माझा त्यांना सलाम. जय हिंद.
तर अजिंक्य देव यांच्या व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.